हे असं ठेवायचं, ठेवलं का? ह्याच्या वर हे ठेवायचं का? बरोबर आली का? खाचेला खाच आली. हे असं ठेवायचं, नंतर एक शिवायला सुरुवात करायची. बघा, कॅनव्हास गळा शिवत असताना अगदी कॅनव्हास किनारी लागत अगदी सूक्ष्म अंतराने टीप मारायची. कशी मारायची? कॅनव्हास किनारीला लागून सूक्ष्म अंतरानं टीप मारायची. हे अशी अगदी प्रेमानं.
दिसले ना?
बसू दे, बसू दे.
कॅनव्हासवर नाही टाकायचं, साईडला खालीच टाकायचं.
असं काय नाही, एका दुसरा टाका आला तरी येऊ दे, काय फरक पडत नाही. शक्यतो मारताना आपण कुठं मारायचे ठरवा, कॅनव्हासला लागून मारायची. काही वेळेला कॅनव्हास चिटकत नाही, त्यावेळेला मी किनारे पण मारून घेते. असं पण होऊ शकते. हातार कुठे आहे आपलं? हो, आपला हातार कुठे आहे?
तिकडे
दुसरी नाही आहे का? एकच कात्री आहे का तेवढी क्लासमध्ये? तसं
चांगली.
मग मी तुम्हाला सांगितलं होतं की चांगली कात्री आणते, कुणीच पैसे दिले नाही, कुणीच काय सांगितलं नाही आहे.
किती कात्री मग पैसे?
हां, 350 रुपये. तापत नाही तिच्या. हो, झालं का झिंगाडे मॅडम? झिंगाडे मॅडम
गोडसे मॅडमची.
इथपर्यंत आहे. झाले का? काय करायचं बघा, ह्या गळ्याच्या नंतर म्हणजे इथंपर्यंत गळा आहे, ह्याच्यानंतर 1 इंच कापड राहिलं तरी बस झालं. हे आता इथंपर्यंत आपण इथून कट करू, ठीक आहे. हे एक्स्ट्रा कापड काही गरज नाही. म्हणजे लांबी रुंदी कळाली का तुम्हाला? रुंदी किती पाहिजे कापडाची? ही अस्तरला घेताना ह्या गळ्याच्या 1 इंच इकडं, ह्या गळ्याच्या 1 इंच इकडं, एवढं कापड पाहिजे रुंदीला. आणि लांबीला ह्या गळ्यापेक्षा 1 इंचानं असं कापड घ्यायचं. ह्याला काय करायचं, आतल्या बाजूला टीप मारायची. हा गळा बरोबर आला की नाही हे कुठं बघायचं माहिती आहे का? पाठीमागच्या बाजूला कळतं, कारण त्याला कॅनव्हास किनारी लागून आपण टीप मारली, पण इथं कळतं बघा गळा व्यवस्थित आला आहे का नाही. कळालं का? गळा व्यवस्थित आला की नाही हे इथं कळतं आपल्याला. दिसलं सगळ्यांना नक्की? आता काय करायचं, हे असं ठेवायचं आणि गळा कट करायचा. गळा कट करत असताना कॅनव्हास किनारी लागून पाव इंच अंतर शिल्लक ठेवायचं. किती इंच? पाव इंच अंतर शिल्लक ठेवायचे आणि हा गळा आकार कट करायचा असा अगदी प्रेमानं.
कुणी कसाही गळा काढला तरी चालतो, असाच पाहिजे असं काही आहे का? हे एवढं कट झाल्यानंतर याला काप घ्यायची किती माहिती आहे का? 1 ते 1.5 इंच अंतरावर, 1 किंवा 1.5 इंच एवढ्या अंतरावर किती काप घ्यायचे? बसतील तेवढे. पण हे काप घेत असताना टिपेपर्यंतच घ्यायचे. टिप कट करायची का? पुढं आत्ता मारले टिप कट केली तर काय होईल? तमाशाच आहे.
<laughs>
बघा एक वेळ घेऊन काय होतं ते.
फॅशन.
नुसतं फॅशन झाली तर परवडली, सगळं येतंय बाहेरच परत. म्हणून काय करायचं, 1 ते 1.5 इंच एवढ्या अंतरावर किती काप घ्यायचे बाळांनो?
बसतील तेवढे.
बसतील तेवढे. पण टिप कट करायची का?
नाही.
नाही, टिप नाही कट करायची, फक्त असे काप घ्यायचे. यानंतर काय करायचं बघ, हळूहळू प्रेमानं कापड सरळ करायचं आणि हे पलटायचं. इथं आपल्याला गोट पण घेता येतो. हे बघा, बघणार कसं अगदी बघतच राहू.
हम्म.
नको असेल तर गोटला आत पण घालता येते पूर्णपणे. हे बघा, असा प्लेन पण होतोय. तुम्हाला कसा पाहिजे?
गोट पाहिजे का?
गोट पाहिजे का पूर्ण आतमध्ये घालू दे, काय करू दे सांग. ठीक आहे, तुम्ही सगळेजण म्हणताय म्हणून गोट करते. काय करायचं, कापड पुढं ढकलायचं आहे. कापड काय करायचं, पुढं ढकलायचं. आणि ह्या खाचेतनं टिप मारायची बाळांना. कशातनं टिप मारायची? खाचेतनं टिप मारायची. बघणार ना कसं अगदी बघतच राहू. दिसतोय का? जास्त कोण आल्यावर गोट येत नाही बरं का व्यवस्थित. हा गोट आणि ब्लाऊजचा गोट फार फरक आहे, त्यामुळं आता गोट बघायचा म्हणून लई हे करू नका. फक्त गळा पलटलेला गोट आहे, हेच कापड आपण पुढे ढकललेलं आहे. आपल्या ब्लाऊजचा गोटला आणि ह्याच्यात गोट फार फरक आहे.
आणि छान वाटतं.
लय भारी वाटते मॅडम, खूप छान वाटते. नको असेल कापड जर का वेगळं असेल आणि तुम्हाला याला बाहेर काढायचं नसेल तर मग हे काय असं करायचं, कळलं का? थोड्या थोड्या वेळानं आतलं कापड आत हात घालायचा, कुठं खालच्या साईडला, आणि इथून दापटीप मारायची. हे गेलं का आतमध्ये पूर्ण? जर पाहिजे असेल तर लूज सोडायचं कापड आणि पाहिजे तेवढा गोट घ्यायचा.
आणि गळ्याचं शिवण करताना एकदम स्लो करायचं का, व्यवस्थित येऊ दे. गळा व्यवस्थित आला की बाई कशी भुलतीच लगेच. लय भारी, काय भारी, इतकं भारी ना, खरंच भारी. तुझ्या मेरं येडे म्हणावं. काय करायचं आहे, गळा पलटलाय, आम्ही वेगळं काहीच नाही केलं, पण ती भारी भारी म्हणून मरती. त्यामुळे आपलं काय जाते, जरा हळू करा, थोडा वेळ जाऊ दे. नाही कळलं का? लय घाबरा घाबरा करू नका. जर का काय लय गडबडीत करायचं असेल तर ती कामं अगोदर करून घ्या. नाही इकडं गडबड करू नका अजिबात गळा शिवताना. कोणाला बाथरूमला जायचं असेल थांब बोल ना, ती पटपटावरून जाईल. आणि कोणाला शूला जायचं असेल
त्यांना माहित होतं होय तुम्ही काय बोलणार आहे ते.
नाही, पण मी त्या म्हटलं की नाही गडबड, त्याच वेळा तिनं बंद केलं. हो की नाही?
हम्म.
सुरुवात केली, आता शेवटलाच चालू करेल ती. नाही चालतो की तसं. अशा पद्धतीने गोट मारायचं सांगायचं.
तुमचा आवाज कट करून व्हिडिओ पाठवा.
माझा आवाज आवडत नाही का तुम्हाला?
आवाज नाही हो.
हां
बोललेलं.
बोललेलं.
हो का?
घरी बसलो बघत तर.
काय करायचं, सगळ्या कुठेच बघायचं, नंतर चालू करायचं.
सगळे आपल्याला बघत.
सगळे कुठेच बघायचं, नंतर चालू करायचं. आणि काय म्हणायचं, गडबड असली तर आवरून. ओके, त्याला काय करायचं बघा, गोट करायचा. गोट हा गोट आणि बाहीचा गोट थोडासा मोठा मारायचा. कमरेचा गोट आणि बाही थोडासा मोकळा, लय पण मोठा नाही पण थोडासा. गोट मारण्याची पद्धत बघा, तुमच्या आई शपथ आहे जर प्रॅक्टिस नाही केलं तर. आता किती इंचानं?
पाव.
5 इंचानं. हे बघा इतका छान होतोय ना, इतका छान होतोय, बघणार ना कसं अगदी बघतच राहावं. कोणाला हे हा चिरवा कुठं घ्यायचा, आपल्याकडं का तुमच्याकडं, माझ्याकडं का तुमच्याकडं?
बोट. तुमच्यावर.
माझ्याकडं घ्यायचा. यानंतर इकडचा जो चिरवा आहे तो कुणीकडे घ्यायचा?
तुमच्या.
तुमच्याकडं. कशाप्रमाणे?
सख्या बहिणी.
सख्या बहिणीप्रमाणे घ्यायचा. आणि हे कोण सांगायचं धागा निघालेला करायची. किती इंचानं टीप मारायची आपल्याला? 1.25 इंचानं. ही टक्स कुठल्या कुणीकडे करायची, माझ्याकडं का तुमच्याकडं?
आमच्या.
तुमच्याकडं. पहिली कोणाकडे केलेली? माझ्याकडं. कशा प्रमाणात झाल्या दोन्ही टक्स? चौथी प्रमाण करायच्या का नाही करायच्या? ज्यामुळे काय होतं, फिनिशिंग व्यवस्थित वाटत नाही चौथीप्रमाणे. एकीचं तोंड इकडं, एकीचं तिकडं. सख्या बहिणीप्रमाणे ना, बहिणी कशा गुलू गुलू करतात तसं.
छान दिसतो. हे बघा, हे झालं की हे का असं मारायची असते टीप. ती कुठे गेली बनसोडे? अ बनसोडे, हो का?
मी पण भोसले.
हा, काय बसले बसले मॅडम. हे काय असं कशी आहे?
हा.
पहिल्यापासून शेवटपर्यंत एकसारखी टीप आहे का? आता हे कापड शिल्लक राहिलं का मॅडम? ह्याला पुढं करायचं. केलं का पोरींनो सगळ्यांनी? बघा, गोट येत नाही, गोट येत नाही. गोट कुठे गेलं बारीक मॅडम? दुसरं मॅडम बघा, हे आता असं झालं का? हे कापड एवढं मोठं शिल्लक राहिले. हे काय करायचं? इथंपर्यंतच फक्त फोल्ड करायचं आहे. हे बघा, आहे का? इथंपर्यंत असं केलं का? आणि दुसरी टीप मारत असताना हिथनं मारायची, कडेनं. मध्ये मारायची का नाही? हे का, ह्या कडेला दिसते आता कुठं ते बघा. आहे का? कुठं मारते मी? म्हणजे हे कापड काय होतंय त्याच्यात सापडतंय.
एकदम कडेला.
सापडतंय की नाही? हे का, हे असं आतलं गुलाबी कलरचं कापड जोडलेलं पांढऱ्या कलरचं कापड सगळं सापडलं का? हे का, इथंपर्यंतच फोल्ड करायचं आणि कडेला टीप मारायची. हे कडेला मारल्यामुळे काय होती? अशी पट्टी तयार होती. काय तयार होती? पट्टी. स्पेशल सगळ्यांसाठी गोट परत दाखवलाय. आता ह्या ब्लाऊजला पूर्ण गोटच आहेत. गोट गोटनं ब्लाऊज पूर्ण होणार आहे. बघा, मध्ये आहे का ती टीप? कडेला आहे.
कडेला.
फक्त काय केले मी, ते कापड त्याच्यात सापडलं पाहिजे ह्या पद्धतीने टीप घेतली. घेतली का? म्हणजे इकडं आपण फोल्ड केलं ना ते कापड, ते त्याच्यात सापडलं. तसं केल्यानंतर अशी पट्टी तयार झाली. अहो, ह्या पट्टीलाच फक्त फोल्ड करायचं हो. बघा, खरंच मॅडम काहीच करायचं नाही आता. झालं. आणि खाचेत ना टीप मारायची. कळतंय का? ही पट्टी काय करायची? फक्त फोल्ड करायची. ही फोल्ड केल्यामुळे काय होतं? असा गोट तयार होतो. आणि खाचेतनं काय मारायची? टीप मारायची. कळालं सगळ्यांना? मॅडम कळालं का? आज लवकर अवतरलाय. किती वाजले मॅडम?
आज लवकर गाडी भेटल्या.
बरं झालं बाई मॅडम. जाऊ दे, जाऊ दे, येत जावा मॅडम.
पार्लरचे का?
इथून काय करायचं? खाचेतनं टीप मारायची. मी म्हटलं बाई तोंडाला बांधून असं कोण उभं राहिलं? परत लक्षात आलं माझ्या.
नाही, मी म्हणणार होती त्या मॅडम आल्या म्हणून. चाललं.
नाही, येऊ दे, चांगल्या आहेत बिचारा, लय लांब येतात हो त्या.
आम्ही काय
काय झालं?
त्या म्हणतात आम्ही काय दगड हाणतो.
अहो, एखाद्याला चांगलं म्हटलं म्हणजे तुम्ही वाईट आहे असं त्याचा अर्थ होत नाही.
नाही, सगळेच चांगले आहेत.
अहो, उगाच आपलं हे का. विद्यार्थिनी कोणाचे आहेत म्हणून चांगलं आहे.
तुमच्या
इकडे बघा, कळतंय का मॅडम गोट कसला छान येतो माहिती आहे का?
हम्म.
बघणार ना कसं अगदी बघतच राहावं.
बघा.
ह्या खाचेत ना घ्यायचं आता फक्त. आहे का मॅडम? नको नको म्हटलं तरी येतो येतो म्हणते. हा गोट तर लय भारी आहे राहो. इतका गोट छान आहे ना, मला लय आवडतो गोट मारायला. मला गोट मारायला इतका आवडतो ना, मला इतकं आवडतो ना गोट मारायला, काय सांगायचं तुम्हाला. मला वाटतं उठलं सुटलं गोटच मारावं.
काय करतो आम्ही ब्लाऊज शिवतो बरोबर.
हा
बरोबर.
काहीच करायचं नाही हो, काय तुमची शपथ सांगते, काहीच करायचं नाही. हो का? नको नको म्हटलं तरी येतो येतो म्हणतोय, नको नको म्हटलं तरी येतो येतो म्हणतोय. कोण? हां. आणि प्रेमानं करायचं जे काय करायचं ते, कारण प्रेमानं सगळं काय साध्य होतं. रागानं अजिबात करायचं नाही. कुठं पण टीप मारलीच हरा भरा उगाच आपलं लोक शेतात म्हणून आपण शिवायचं काय.
आज त्याला हसायला लागलं ते तुम्हाला.
हा बघणार ना कसं अगदी
पुन्हा अजून दुसऱ्या ब्लाऊज मध्ये आपण शिवणार.
गोट कळाला का मग सगळ्यांना?
हो.
हम्म.
आता दाखवायची गरज नाहीये का?
नाही नाही, दाखवा ना मॅडम.
काय गोट? हा
आता काय करायचं? नॉट घ्यायचं का?
झालं की आता नॉट वगैरे करू का? हे गोटच मारत बसू म्हटलं, गोटच
गोटच मारा.
गोट मारा आणि पुन्हा नॉट
मारू.
एकदा एकच करा मॅडम, म्हणजे लक्षात राहत, नाही तर नाही लक्षात राहत.
बसवा.
काय करू दे
तुमचाच फोन पडला होता, मला काय करायचं?
एक काय करू दे मॅडम?
गोट घ्या आणि पुन्हा नॉट बसवा.
ह्याचा रिवर्स घ्यायचं, लॉक करायचं, इथून कट करायचं. बघा परत तेच ते. हा ह्याला काय करायचं? पलटायचं. जादू झाली. हे कापड इथंपर्यंतच फोल्ड करायचं. इथून काय मारायची?
कडे
कडेने टीप मारायची. ह्या कडेनं का तिकडच्या कडेनं? इकडच्या कडेनं कापड सापडायला पाहिजे ते. गोडसे मॅडम, अहो गोडसे, छोट्या गोडसे, मोठ्या गोडसे. ही जरा पट्टी खूप मोठी झाली आहे बघा.
तुमची पेटी छोटी करायची.
हे कळाली का? हे सगळ्यांना कळालं? आता ह्याला पण काय करायचं, ह्याला हे पट्टी अशी फोल्ड करायची. मॅडमचं कापडच जास्त झालं हे गोट, असं काय हरकत नाही. आपला काय करायचं, फक्त गोट मारायचं. हे असं ठेवायचं आणि टीप कुठनं मारायचं? असं खात्यात नाही टीप मारायचं. हं, असं ठेवायचं, फक्त पट्टी फोल्ड करायची. जास्त झाला तर आतमध्ये ढकलायचा, कमी वाटायला लागला तर बाहेर काढायचं. कळालं का? आणि असं गोट मारून घ्यायचं. बघणार ना कसं अगदी बघतच राहू. कोणाला? हम्म हम्म
लावा.
कोणाचं? बारीक गोडसे मॅडम का मोठ्या गोडसे मॅडम?
बारीक.
बरे. अहो तुम्हाला बारक्या माहीत झालं ना, मोठ्या माहीत झालं ना? हा
नाही, त्यांचं आडनाव
मला दोन्ही माहित नाही ते.
अशी कोण ओळख आहे? आडनाव सांगते.
दोन्ही माहीत नाही.
कुठे?
हो का?
त्यांना माहिती नव्हतं.
त्या छोट्या गोडसे मॅडम आणि ह्या मोठ्या गोडसे मॅडम.
हा.
ते वयावरनं काय माहिती छोट्या मोठ्या.
ते छोटे. ए, हात वर कर.
तुम्हाला अजून क्लासमधल्या बायका कोणाच माहित नाही.
नाही हो मॅडम, ओळख आहे पहिल्यापासून पण आडनाव
पण लक्षात बघतोय बघतोय हे का नाही?
होय बघा, झालं का? द्या इकडे ते. आता जातंय का? जा जा म्हटलं तर नको नको म्हणणार मॅडम. आता
ते नाही, आमचा पण होत होता कसं म्हणून.
तुम्ही पण तसंच कापा, तसं ठेवायचं. काय झालं का? टीप मारून टाकायची. फॅशन. गोटच्या कडेने टीप मारायची आणि एक पाव इंचापेक्षा थोडंसं कापड जास्त आतमध्ये जाऊन द्यायचं. आहे समज में? कळलं का सगळ्यांना? हे काय आहे? काय निघालं ते बघा, हे कळालं का? आता काय करायचं? ही काय आहे आपली बाई. त्या बाईला पण काय करायचं आपल्याला? गोटच मारायचंय. हे बरोबर करून घ्यायचं का? सटकले असं काय झालंय ना, हे बरोबर करून घ्यायचं. कुठं आहे ते? दोन्ही कर. ते नटला राहू दे की मोठं. हे पण तेवढंच आहे वाटतं मला. हे पुरत नाहीये का?
तीच कट करून घेतो.
नाही, लांब लांब पाहिजे. ते जरा जाड आहे.
आम्ही दोघी साड्या आणून
नाही नाही, बसला ते मला करा ह्याच्यावर हे करा ह्याच्यावर.
हो, इकडे बघा काय करायचं. हे इथं धरायचं, धरलं का? किती इंचानं?
हो.
4-5 वेळा गोट दाखवते मी, नीट लक्ष द्या. ह्याच्यानंतर तुमचा गोट चुकणार नाहीये कधीच, लाईफ टाईम तुम्ही मरेपर्यंत. गोटची पद्धत एकदम सोपी आहे, करा म्हणजे कळेल. नाही केलं तर आयुष्यभर कळणार नाही. 2 महिने नव्ह, 2 वर्ष नाही कळणार. नाही केलं का ढेकळं कळतंय बे.
हे का आलं का? त्याला कट करायचं. बघा परत हे कापड काय करायचंय, इथून फोल्ड करायचं. कुठंपर्यंत? चिरव्यापर्यंत. हो की नाही? इथंपर्यंतच घ्यायचं आणि काय करायचं, चिरवा पलटायचं का बाळांनो?
नाही.
नाही, इथंपर्यंतच पलटायचं आणि कडेनं टिप मारून घ्यायचं. गोट काय यांचं लक्षात राहील ना पण आता मॅडम राहील का नाही अजून तरी?
हो.
हे काय यार, हा ब्लाऊज आपल्या क्लासमध्ये सगळ्या महिलांना गोट व्यवस्थित येण्यासाठी, कारण हा गोट गोटनंच पूर्ण केला जातो. फॅशनच्या फॅशन होती आणि गोट पण सगळ्यांना कळते, त्याच्यामुळे हा ब्लाऊज झाला की कोणाचाही गोट न येते असं होतच नाही. कळलं का गोट मॅडम? आता काय करायचं आहे बघा, ही पट्टी अशी तयार झाली. ह्या पट्टीला फक्त काय करायचंय, फोल्ड करायचं. हे असं केलं का, परत हा गोट तयार झाला. हे बघ, बघणार ना कसं अगदी बघतच राहावं. कोणाला? हां खाडे मॅडम कोणाला?
म्हटलं.
हां विचारलं पाहिजे खाडे मॅडम.
पाठ झालंय का नाही? पाठ झालं. असं ते माईक.
त्याचा वास येतो मग
कळतंय
विक्स वास येतो. मी म्हणलं असलं परफ्यूम मारलाय विक्स.
कोण काय मारेल.
मग पासून भलताच वास येतो.
किती फास्ट होते बघा गोट. काहीच नाही करायचं त्याला, फोल्ड करायचं आणि फक्त खात्यातनं गोट घ्यायचं.
कमी झालं
नाही आहे ना.
झालं.
जाड झाले.
कधी व्हायचं, कधी व्हायचं, कधी व्हायचं.
छान दिसतोय ना पिंकला व्हाईट.
हो.
काय झालं, काल जाधव मॅडमची साडी होती ना समोरच, त्याच्यावर लेस होती बघा व्हाईट कलरची, ती छान दिसायला लागली म्हणून मी म्हटलं व्हाईट घेऊन ये. हो का? तयार झाला इकडचा, झालं का? पण इकडचा भाग कुणी आणायचं तयार करून? ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांनी. हो का? कुठं काही कमी पडत नाही, जास्त होत नाही मॅडम. हो झालं का? कुठं काय झालंय? काहीच नाही झालं.
मॅडम, त्याला मोठी शिलाई मारा की.
कशाला? साईडला मारते की. पण आता बघा की कुठं काय राहिलंय का, कमी जास्त काय झालंय का?
एकदम कडेलाच मारा, परत फिटिंगच्या वेळेस करते.
कापड जर काय जास्त झालं असलं आपलं तर थोडं थोडं कट करून टाका हे, म्हणजे बाहेर येत नाही, काय होत नाही, काय होत नाही मॅडम. आणि कापड 1.25 इंचापेक्षा जास्त घेऊ नका उगाच. हे काय करायचं असं घेतलं का? आता हे असं किती इंच?
फोन येत आहे मॅडम. फोन.
आला का? कोणाचा आलाय?
सुनीता माने.
घ्या की.